नमस्कार नमस्कार नमस्कार. बोला, कसा आहेसा? जेवण झालं का नाही? Like done, thank you thank you बरं का. जेवण झालं का? तब्येत कशी आहे? जेवणार आत्ता? वा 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 वा, 9:30 वाजले की. आमचं जेवण जिरलं. बोला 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 बोला. थांबा, आलोच. धावत जाऊन पळत या. पटकन पटकन. हॅलो, नमस्कार.
जेवला की नाही? हो, आम्ही पण जेवलो. आमच्यात 7:30-8 वाजता जेवतात. तुमच्यात लई वेळाने जेवतात. इतक्या लवकर? हो, 7:30-8 वाजता जेवून 8:30 पर्यंत जरासं कॅरम खेळत बसायचं. कॅरम खेळव, हातरून घालून झोपून टाकायचं. हातरून घालायचं, मग लाईव्ह करायची थोडा वेळ आणि मग झोपून टाकायचं. हा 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 हा. आला का नाही मुंबईवरून? आहेत ना आमचे पतिदेव, बसलेत समोरच. काल आलो. भरपूर दिवस राहिला सगळे मग. माझी लाडकी बहीण 4 number like done. Okay okay. जेवण झालं काय? तब्येत कशी आहे? मेसेज करत नाहीत. आहेत लाईव्ह बघायला लागल्यात वाटतं. विजू दादा, जेवण झालं का नाही तुझं? मी ठीक आहे, मस्त आहे, मजेत आहे. तू कसा आहेस? आणि जेवण झालं काय? काही कामावर आहेस? विजय दादा, एकदा विजय दादा बोला की ओ, बोलले ना विजय दादा.
खरंच लय भारी आहे तुमचा डीपीवरचा फोटो. देता काय बघा आम्हाला. तुमचा डीपीवरचा फोटो लय भारी आहे असं लोक म्हणतात, आम्हाला देता का बघा आमच्या डीपी लावायला.
हसायला लागलाय, हसायला लागलाय. नमस्कार विजय दादा. नमस्ते नमस्ते.
माझी लाडकी बहीण, मी छान आहे तुझ्या आशीर्वादामुळे. बर, असाच छान खुश आनंदी राहा. कोल्हापूरमध्ये ह्यांच्यात कदम डॉक्टरच्या त्या हे चालू आहे. हो, किडनी स्टोनवरचं औषध, औषध नाही, किडनी स्टोनवरचं ऑपरेशन फ्री
हम्म, हम्म, हम्म.
योजना. माझी लाडकी बहीण, माझे जेवण झाले, माझे जेवण. Okay okay okay. Sudam दाजी आणि माझा लाडका भाचा कसे आहेत? सुदामदाजी पण मस्त आहेत आणि लाडका भाचा पण मस्त आहे. झोपलाय तो आत्ता.
पाण्याला जरा रागाईल ना आता. हम्म.
आता
नाही उठला परत ते सगळं आता 300 द्यायला लागते, ते देणार नाही.
सलीला जाताना. हो, मी जेवले विजय दादा, तू जेवलास का? मी जेवलो. अख्खा मसूर खाल्ला, अख्खा मसूर.
जोड एक अर्धा बाहेरनं लावाय नाही बघतो जरा.
सिटी वाली पण मी क्रेझी क्रेझी मनामध्ये शराबी. माझी लाडकी बहीण माझे तुला ऐकायचे नाही का ते सांग पहिला मला. ऐकतोय की. आणि काय ऐकायचं? सगळं तुझंच ऐकतोय, तू बोल तू नुसतं.
तुम रंग भी हो, तुम ढंग भी हो, तुम रूप भी हो, तुम धूप भी हो, तुम आईना हो, तुम वो आईना. माझी लाडकी बहीण, आजचा व्हिडिओ खूप छान आहे. व्हिडिओ तर छान आहे, पण व्ह्यूजच नाही आले त्याला. मग काय करणार? मग मला दादा का बोलतेस माझी लाडकी बहीण? मोठा आहे तू म्हणून. मोठ्याला दादाच म्हणाय पाहिजे ना, काय नावानं हाक मारायचं? छाया भी. मग काय झाले मोठा आहे म्हणून माझी लाडकी बहीण.
बोल आता माझी लाडकी बहीण. मग काय झाले मोठं आहे म्हणून? माझी लाडकी बहीण काय नाही, मोठा आहे म्हणून काय झालं? मोठा आहे म्हणून दादा म्हणायचं, बारक्यासनी कोण म्हणल?
आणि हे तरी बंद कर लाईव्ह. लाईव्ह बंद कर की.